नमस्कार मंडळी, welcome back to Devmare's Unplanned Stories. तर आज आपण शिकणार आहोत घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने राखी बनवायला. तर ही राखी बनवण्यासाठी मी आधीच्या राखीसाठी जसे स्क्वेअर करायला शिकवले होते तसे स्क्वेअर आपल्याला करायचे आहे, पण इथे मी दोऱ्याऐवजी गोल्डन तारेचा वापर केलेला आहे. यामध्ये मी असे स्क्वेअर करून घेत आहे. तर असे तीन स्क्वेअर करून झाल्यानंतर आपल्याला चौथ्या स्क्वेअरसाठी तारेच्या दोन्ही बाजूने एक एक मणी घालून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी तारेच्या एका एका बाजूला एक मणी आणि दुसऱ्या बाजूला एक मणी घालून घेत आहे. आणि इथे आता ती जी तार आहे ते पहिल्या स्क्वेअरच्या एकदम टोकाच्या मण्यामधून एका बाजूने पहिली तार आणि ते त्याच मण्यामधून दुसऱ्या बाजूने दुसरी तार काढून त्या चार स्क्वेअरचे आपण असा राऊंड करून घेणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशी तार ओवून घ्यायची आहे.
Whispering pine, sing me your
तर तार टाईट ओढून घेतल्यानंतर आपल्याला असा या पर्लचा या स्क्वेअर पासून असा बॉल झाल्यासारखा दिसतोय.
teach me the language.
तुम्ही पाहू शकता असा सुंदर असा हा स्क्वेअर स्क्वेअर पासून आपण असा पर्लचा बॉल तयार करून घेतला आहे. आणि आता हे सगळे मणी किंवा हा बॉल असा टाईट राहावा, तो हलू नये म्हणून त्याची प्रत्येक तार आपण त्याच्या आजूबाजूच्या मण्यातून ओवून घेऊन टाईट एकदम त्याला बांधून तार थोडीशी पिळून कट करून त्याला लॉक करून ती तार आपण तोडून टाकणार आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकतो की असा एकदम गोल टाईट न हलणारा बॉल तयार होतो. तर आता एकदम सोपं, तर आपल्या हाताच्या आकारानुसार अंदाजे रेशमी दोरा घेऊन तो बॉल त्या तारेमधून ओवून घ्यायचा आणि त्या दोऱ्यामधून पुन्हा आपल्याला हव्या त्या सिक्वेन्सनी हवे ते मणी ओवून राखी बनवून घ्यायची. तर इथे मी एक गोल मोठा गोल्डन मणी वापरत आहे, त्याच्यानंतर छोटा गोल्डन मणी मी वापरणार आहे. ज्या मण्यांपासून आपण बॉल बनवला तसाच तोच सेम मणी मी इथे वापरत आहे. एक मोठा मणी, एक छोटा मणी आणि एक लंब आकाराचा थोडासा लांब असा एक मणी माझ्याकडे आहे. तो मणी मी आता ह्या साडे साईडमधून ओवून घेणार आहे. आता या रेशमी दोऱ्यातून डायरेक्ट मणी ओवले जात नाही म्हणून मी इथे तारेचा वापर करून हे मणी ओवून घेत आहे. तर तुम्ही कोणताही सिक्वेन्स वापरू शकता, आधी लहान मणी मग मोठा मणी किंवा जो आडवा मणी आहे तो ओवून कोणत्याही सिक्वेन्सनी अशी डिझाईन करून आपण इथे राखीची एक साईड बनवू शकतो. तर मी इथे पुन्हा गोल्डन मणी ओवत आहे.
तर सेम प्रोसेस मी दुसऱ्या बाजूने पण फॉलो करत आहे. एक मोठा मणी, पुन्हा एक छोटा मणी, एक आडवा मणी, छोटा मणी आणि मोठा मणी असे मणी सिक्वेन्समध्ये ओवून मी राखीच्या त्या बॉलच्या दोन्ही बाजूला सेम सिक्वेन्समध्ये राखीची डिझाईन बनवून घेत आहे. आता मी इथे पुन्हा मोठ्या गोल्डन मणी ओवून घेत आहे.
Each echoing step.
तर पहा, अशी सुंदर अशी राखीची डिझाईन तयार झाली आहे. तर आपण ह्या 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 सगळ्या मण्यांना, ओवलेल्या मण्यांना सेंटरला घेऊन आपण जिथं दोन मोठे मणी आहेत दोन्ही बाजूला तिथे गाठ मारून आपण हे मणी सगळे सिक्युअर करून घेणार आहेत. म्हणजे राखी बांधल्यावर ते मणी हलणार नाहीत. तर तुम्ही बघू शकता मी दोन्ही बाजूला गाठ मारून हे ही डिझाईन लॉक करत आहे. तर आपली तयार झाली आहे सुंदर अशी राखी, एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम थोड्या मटेरियलमध्ये आपण ही राखी बनवलेली आहे. मण्यांच्या एकदम टोकाला मण्याबरोबर गाठ मारून घ्यायची आहे. दोन्ही बाजूला मी एकदम मण्याबरोबर गाठ मारून घेतलेली आहे आणि हे हे जे ओवलेले मणी आहेत ते एकदम टाईट सिक्युअर करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला ह्या दोन राख्या आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे आहेत दोन फायनल रिझल्ट ह्या राख्यांचा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.